नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका खूपच लोकप्रिय झाली आहे. त्यातील कलाकारसुद्धा एकापेक्षा एक अभिनय करतात, त्यामुळे ते प्रसिद्धीस आली आहेत. तर त्यातीलच सायली आणि अर्जुनची जोडी प्रेक्षकांची खूप आवडती बनलेली आहे. ठरलं तर मग ही मराठी टेलिव्हिजनवरील लोकप्रिय मालिका आहे. या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांची मनं जिंकून घेतलेली आहे. या मालिकेतील सायलीच्या अर्जुनच्या जोडीसोबतच पूर्णाआजी देखील प्रेक्षकांच्या आवडत्या बनल्या आहेत. मालिकेत पूर्णाआजीची भूमिका साकारणारी अभिनेत्री Jyoti chandekar आहे. तर Jyoti chandekar यांच्या ऑनस्क्रीन लेकीची भूमिका अभिनेत्री शिल्पा नवरखलने साकारली होती. ज्योती यांची खऱ्या आयुष्यातील लेक पाहिलात का? तर चला पाहूया कोणती आहे ती. आज आईप्रमाणे ज्योती यांची लेकही मराठी सिनेसृष्टी गाजवत आहे. ही अभिनेत्री म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून तेजस्वी पंडित आहे. आईच्या पावलावर पाऊल ठेवतच तेजस्वीने देखील अभिनयात करिअर केलं आहे. अनेक मालिका, जाहिराती, चित्रपटामध्ये तेजस्वी झळकली आहे. याशिवाय तिने काही वेबसिरीजमध्ये सुद्धा काम केले आहे. तेजस्वीने एरे एरे पैसा 3 मधून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. अभिनेत्री असण्यासोबतच तेजस्वीने निर्मिती क्षेत्रात पाऊल टाकले आहे. त्याबाबतच ती एक उद्योजिका देखील आहे. तर मित्रांनो, पूर्णा आजी ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.